सार्वजनिक उत्सवातील मिरवणुकांमध्ये वाढत्या डॉल्बी साऊंड सिस्टीमच्या वापरामुळे नागरिकांना होणारा त्रास, स्थानिक रहिवाशांच्या आणि सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, अतिरेकी ध्वनी प्रदूषणामुळे होणारी शारीरिक हानी, वाहतूक व्यवस्था कोलमडणे इत्यादी समस्यांबद्दल जनजागृती करण्यासाठी आणि या डॉल्बी साऊंड वापरावर प्रशासनाने बंदी आणावी यासाठी कलावंत ट्रस्टच्या वतीनं निवेदन तयार करण्यात येऊन त्याच्या समर्थनार्थ नागरिक स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येणार आहे. कलावंत ट्रस्टच्या वतीनं अभिनेते सौरभ गोखले यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. या मोहिमेतील संकलित स्वाक्षऱ्या आणि निवेदन लवकरच माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. धार्मिक सांस्कृतिक उत्सवांच्या मिरवणुका, महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त निघणाऱ्या मिरवणुका, शोभायात्रांमध्ये डी जे डॉल्बी तत्सम मोठ्या ध्वनिप्रणालींना सक्त मनाई करणे, जेणेकरून स्थानिक रहिवाशांना त्या आवाजाचा त्रास आणि त्यामुळे होणारी शारीरिक हानी होणार नाही. यामुळे निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीला आळा घालता येईल आणि इतर अनुचित प्रकार घडणे टाळता येईल. मिरवणुकांमध्ये पारंपरिक वाद्य आणि कला प्रकारांना प्रोत्साहन द्यावे, ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी नियमसूची तयार करण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्यात. या मोहिमेत सहभागी होऊन नागरिकांनी स्वाक्षरी करून आपला पाठिंबा नोंदवावा असे आवाहन कलावंत ट्रस्टतर्फे केले जात आहे. ज्या नागरिकांना प्रत्यक्ष येऊन स्वाक्षरी करणे शक्य नसेल त्यांनी डिजिटल प्लॅटफॉर्मवर साईन करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. चौदा सप्टेंबर रोजी बालगंधर्व रंगमंदिराच्या प्रांगणात सकाळी नऊ वाजल्यापासून ही स्वाक्षरी मोहीम चालू होणार आहे.
असतात. सो असं मी त्यांना तेच म्हटलं की साऊंडचा व्यवसाय जो आहे, साऊंड हा आमच्या क्षेत्राशी पण रिलेटेड व्यवसाय आहे, त्यामुळे साऊंडवर बंदी आणावी हे आमचं म्हणणंच नाहीये. मांडवाच्या आत त्या सेलिब्रेशनमध्ये अनेक मंडळं अशी असतात की त्यांचं लाइटिंगचं डेकोरेशन असतं, तिथे त्यांना साऊंड गरजेचा असतो, तिथे त्या पद्धतीने त्यांना डेकोरेशन करायचं असतं, त्याबद्दल आमची काहीच आमचा आक्षेप नाही. परंतु जेव्हा तो साऊंड रस्त्यावर उतरतो आणि त्याच्यामुळे वाहतुकीला खोळंबा होतो, अनेक त्याच्याबद्दल त्याच्यामुळे अनेक दुष्परिणाम आजूबाजूच्या रहिवाशांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना या बाबतीत अनुभवायला मिळतात, त्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे. त्यामुळे आम्ही हेच मागणं निवेदनाद्वारे सरकारसमोर ठेवणार आहोत की मिरवणुकांमध्ये मग त्या कुठलेही असो, गणेशोत्सव एवढंच आम्ही रिस्ट्रिक्टेड म्हणत नाहीये, आपले कुठलेही उत्सव, धार्मिक उत्सव, सण समारंभ, महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या या प्रत्येक गोष्टीत ज्या मिरवणुका काढल्या जातात त्याच्यात तुम्ही डीजे, डॉल्बी सिस्टीम्स याला कृपया बंदी करावी आणि तिथे पारंपरिक वाद्य, पारंपरिक कलाकार यांच्या कलांना प्राधान्य द्यावं, जेणेकरून त्यांनाही त्यांची कला दाखवण्याचं. पूर्वी अशी पद्धत होती, पुण्यात अनेक मावळवरनं पथकं यायची, मिरवणुकीत सहभागी व्हायची. आजकाल तेही प्रमाण आपल्याला खूप कमी झालेलं दिसतं, कारण त्यांना त्या पद्धतीने बोलावणी मिळत नाही. अनेक झांज पथकं असतील, अनेक लेझिम पथकं असतील, ती पूर्वी पुण्याच्या मिरवणुकांमध्ये स्वतःहून सहभागी व्हायला यायची, पण आता ते कुठेतरी खूप मागे पडले, कारण कुठेतरी डीजेनी इतकं आक्रमण केलंय आपल्या या संस्कृतीवर आणि ते फार डिस्टर्बिंग आहे. आणि हे खूप आम्हाला आम्हाला बघायला खूप डिस्टर्बिंग वाटलं.
गणपती बाप्पाची मूर्ती, त्याच्यासमोर एक मोठी स्पीकरची भिंत आणि त्याच्यापुढे भयंकर पद्धतीने नाचणारी लोक आणि त्याच्यावर लागलेली अत्यंत विचित्र गाणी. कुठेतरी आपणच आपल्या देवतांचा, आपणच आपल्या महापुरुषांचा याद्वारे आपण अपमान करतोय ही जाणीव पण लोकांना होणं गरजेचं आहे. तर त्यामुळे जर तुम्हाला तो भक्तिभाव, त्या महापुरुषांबद्दलचा आदर जर तुम्हाला मिरवणुकीद्वारे दाखवायचा असेल तर त्याला खूप चांगल्या त्याला खूप चांगले पर्याय आहेत. तुमच्याकडे वाद्य आहेत, तुमच्याकडे कलाकार आहेत वेगवेगळे, तुमच्याकडे दूर गावागावातून येणारे अजून टॅलेंटेड अनेक लोक आहेत जे त्या मिरवणुकीत सहभागी होऊन त्यांचं टॅलेंटचं प्रदर्शन करू शकतात आणि आपण आपली संस्कृती, त्या उत्सवाचं पावित्र्य अतिशय चांगल्या पद्धतीने जपू शकतो. त्यामुळे पुन्हा एकदा मी एवढंच म्हणेन की आमची डिमांड इतकीच आहे. आम्ही त्या निवेदनाद्वारे सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत, पोलिसांपर्यंत आम्ही इतकंच पोहोचवू इच्छितो की या मिरवणुकांमध्ये डीजे आणि डॉल्बी सिस्टीम्सना कटाक्षाने बंदी करावी आणि त्या गोष्टी आपल्या उत्सवात येऊन उत्सवाचं पावित्र्य भंग होणार नाही याची कुठेतरी आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी हे आम्ही स्वाक्षरी कॅम्पेन या रविवारी करतोय की जिथे आम्ही नागरिकांना, सर्व ढोलताशा पथकातल्या लोकांना, सर्व ज्यांना या गोष्टीबद्दल काळजी वाटते त्यांनी येऊन तिथे सहभागी व्हावं आणि अनुमोदन असल्याची स्वाक्षरी त्याच्यावर करावी. त्या ज्या जमा झालेल्या स्वाक्षऱ्या असतील त्या आणि ते निवेदन आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवू आणि शक्यतो हा पाठपुरावा करायचा आमच्या आम्हाला जितकी आमची कपॅसिटी असेल त्याप्रमाणे आम्ही त्याचा पाठपुरावा करायचा प्रयत्न करू की हे आम्ही लावून धरू. आता सोलापूरमध्ये बघायला मिळालं की डीजे बंदी झाली आणि या अनेक गोष्टींमुळे जर बाकीच्या सर्व शहरांमध्ये, गावांमध्ये एफिशियंटली लोक हे करू शकत असतील तर जिथे हे उत्सव सुरू झाले, जिथे अनेक मोठ्या प्रमाणावर चळवळी सुरू झाल्या, त्या पुणे शहरामध्ये हे का घडत नाही? तर मला वाटतं ही ती वेळ आहे जेव्हा आपण हे करून दाखवू शकतो. आणि राज्योत्सव झाल्यानंतर त्याच वर्षी त्या उत्सवाचं स्वरूप चुकीच्या मार्गाला जाण्यापेक्षा आता ह्यानंतर ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सर जगासमोर प्रोजेक्ट करू शकलो, आपली संस्कृती आपण, परंपरा आपण जगासमोर चांगल्या पद्धतीने प्रोजेक्ट करू शकलो, तर त्याच्यासारखं त्याच्यासारखी चांगली गोष्ट काही नसेल. त्यामुळे तुमच्याद्वारे, तुमच्या सर्वांद्वारे मी जनमानसाला हे आवाहन करेन की त्यांनी रविवारी आम्ही बालगंधर्वच्या प्रांगणात ही मोहीम करत आहोत, तिथे आमच्याबरोबर सहभागी व्हावं, तिथे ती सिग्नेचर द्यावी आणि तुमचं या मोहिमेला अनुमोदन असल्याची ती साईन आम्हाला मिळाली की आम्ही त्यानंतर ते निवेदन आणि त्या सर्व सह्या, स्वाक्षऱ्या या आम्ही प्रशासनापर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवू.